भजनी, छोटं भजनी मंडळ आहे आमचं.
किती छान बनवलं.
हात हाय गजरा तू करू नको लय.
या मोठा रवा आहे ना, लागेल सगळं मोठा.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणपतीचं आगमन होणार आहे. आम्ही सगळे रेडी झालेलो आहेत. आज मी सकाळी बराच लवकर उठली कारण की मला बरंच काम पण होतं आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आम्ही कशा पद्धतीने मखर रेडी केला आणि भरपूर काय काय. आवडला तर नक्की कॉमेंट पण करा. त्यात तो एडिट करता करताच रात्री मला ऑलमोस्ट दोन ते अडीच वाजले आणि तरी सकाळी आम्ही लवकर उठलो. आता सात साडेसात झाल्यात, सगळे रेडी झालेले आहेत. आता आपण मम्मीकडे जाऊया फटाफट आणि तिथे मग पूजा चालू होईल. पूजा करणार आहेत ह्यावेळेस मोठे पप्पा, सो तुम्हाला ते पण बघायला मिळेल. आणि पहिलं जेवण आज आपल्याकडे आहे. आपल्या गावात टोटल तीन गणपती आहेत आणि एक सार्वजनिक. सो आजचं जे आगमन आहे त्याच्यानंतर मग पहिलं जेवण, एक रात्रीचं जेवण आणि उद्याचं दुपारचं जेवण, अशी तीन जेवणं वाटलेली असतात. सो त्यातलं आजचं पहिलं जेवण जे आहे ते आपल्या घरी असणार आहे, म्हणजे महाप्रसादासाठी गावातले सगळेजण आपल्याकडे येणार आहेत. सो ते पण प्रिपरेशन आता फटाफट जाऊन चालू करायचं आहे. पूजा होत राहील, आपण जेवणाची पण तयारी झालेलं आहे. तिकडे पप्पा रेडी आहेत, माई आणि आधी रेडी होत आहेत आणि आता आम्ही जातोय मोठ्या पप्पांकडे. चलो. आणि पावसाने भरपूर बहार केला आणि रात्रभर खूप जास्त पडलाय पण पण आता थोडा वेळ कृपा दाखवली पाहिजे, कारण की गेल्या वर्षी पण मला वाटतं आम्हाला आणायचं होतं आणि पाऊस आलेला आणि छत्री घेऊन आम्ही होतो. सो आता मी विचार केला चला थांबलाय तिथपर्यंत आपण फटाफट गणपती आणू आणि पूजेला सुरुवात करू.
सार्थक आले सगळे.
आले, चला चला चला. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.
ए तुला पण thank you.
इकडे
तिला तिला मध्ये घे नाही तुझ्या इथे.
भाऊ चहा घेत नाही.
ते त्यांचे पण पटकन फोटो घ्या तुम्ही.
काढतेस ना, काढते.
झालं ना? बस झालं.
चला चला चला, सगळे आम्ही सगळे चाललो आता गणपती आणायला. भजनी, छोट भजनी मंडळ आहे आमचं इकडे.
तुमचं देवाला भजन बोला ना, छोटं होतं तर बोलायचे ते.
हा, ते मी टाके ना, या छोट्या होत्या, इथे तर खूप लहान आणि ह्यांचा एक मस्त व्हिडिओ आहे तेव्हा हे भजन बोलतात, मी टाके नाही कुठेतरी.
मोरया. वाजवा जोरात आता तर वाजवायचं.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया
गाडी गाडी.
बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
हे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक
मंगलमूर्ती.
आमचे छोटे बाप्पा पण आले. ठेव साईडने. वा, मस्त.
किती छान बनवलं.
नाईस.
अजून एक झालं नाही. श्री गणेश पूजा प्रारंभ करूया. श्लोक बोला. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव
गुरुर्देव महेश्वरा, गुरु
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे.
तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
ओम श्री महागणपते नमः. घृत स्नानं समर्पयामि.
हॅलो, हाय. दुपारी मस्त जेवण झालं आणि त्यानंतर जी झोप लागली, ओ my God. <laughs> कारण की पूर्ण वेळ असं घाईत घाईत आणि सगळी कामं हे ते, त्याच्यामुळे इतकी छान झोप लागली ना आम्हाला दोघांना पण. आम्ही जस्ट उठलोय. आता मी फटाफट रेडी होते. सकाळी ना घाईच गडबडीच्या नादात ना काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे मी नॉर्मली अशीच थोडा मेकअप करून आणि आपलं चालू झालेलं. पण आता मी विचार केला की माझ्याकडे थोडासा वेळ आहे आणि मी आता चालले नावजाला, मामाकडे जायचंय, मस्त आपण दर्शन घेऊन येऊया तिथे पण. सो मी विचार केला चला काहीतरी थोडे केस वगैरे जरा व्यवस्थित करू. तुम्हाला माहितीच असेल, आधी मी व्हॉल्युमायझर एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आणि मी बऱ्यापैकी ह्याला यूज करते. ह्याचा एक्झॅक्टली यूज काय आहे तर तुम्ही ह्याला ड्राय केसांवर पण यूज करू शकता आणि वेट केसांवर पण, ठीक आहे. वेट केसांवर जेव्हा यूज करता तेव्हा तुम्ही त्याला केसांना ड्राय पण करता आणि व्हॉल्यूम पण मिळतो, मस्त छान. ह्या वेळेस अगारो ब्रँडने मला सेंड केलाय सुंदर असा स्ट्रेटनर ब्रश. मी ऑलरेडी एका दुसऱ्या ब्रँडचा घेणार होती आणि माझा असा विचार पण चाललेला, पण ते राहून गेलं माझं आणि त्यांनी मला ब्रश सेंड केला. I am so happy, कारण की ब्रशमध्ये काय असं नॉर्मली तुम्ही असं फिरवता आणि स्ट्रेट होतं, असं ॲटलिस्ट आपण व्हिडिओमध्ये वगैरे तरी बघतो. आता एक्झॅक्टली आपण बघूया हा कसा वर्क होतो. कुठलंही हीटवाली मशीन यूज करताना मेक शुअर की तुम्ही सीरम यूज करताय किंवा काहीतरी केसांच्या प्रोटेक्शनसाठी यूज करताय. मी इथे यूज करते ॲलोवेरा. एका साईडला मी व्हॉल्युमायझर यूज केलेला आहे, तुम्ही बऱ्यापैकी बघू शकता केस माझ्याशी जरा फुलले आहे. आता मी यूज करते अगारोचा हा स्ट्रेटनर कोम. सुंदर आहे आणि एकदम स्लीक डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. इथे तीन बटणं आहेत. इथे ऑनचं बटन आहे, हे तुम्ही जर दाबून ठेवलं ते इथे तीन लाईन पेटत आहेत आणि हे टेम्परेचर्स दिलेले आहेत त्यांनी डिफरंट डिफरंट. तुम्ही तुम्हाला ज्या टेम्परेचरवर हवं किंवा जास्त टेम्परेचरवर तुमचे जर केस सरळ नसतील होत तर हे प्लस दाबत चला, म्हणजे लाईट वरती वरती जाते, म्हणजे टेम्परेचर वाढते, आणि कमी हवं असेल तर खाली खाली. येस, सध्या मी नॉर्मल ठेवते तीनवर, जे नॉर्मल होतं तेच. ठीक, नाव it's bit easy, कारण की तुम्ही जर स्ट्रेटनरने पण केस सरळ करत असाल ना, केस गरम होतात आणि कधी कधी मग चटका लागतो. सो it's better की तुम्ही ते यूज करतायत, बट ॲक्च्युली मला तेवढं जमत नाही आहे. Excited for this product. Actually अदीने सकाळी यूज केलं आणि ती मला बोलली पण की अगं चांगला रिझल्ट आहे. हे बघ, फक्त कोण सारखं असं सरळ करायचं आहे. अँड लुक ॲट दिस, हे व्हॉल्युमायझरने केलेले केस आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे मी जस्ट ते पण अगदी पाच ते सात मिनटं फिरवले असतील. तुम्हाला जर व्हॉल्यूम हवा आहे आणि हे तुम्ही ड्राय केस असो किंवा वेट केस असो दोघांवर पण यूज करू शकता. आणि हे जे आहे ते तुम्हाला ड्राय केसांवरच यूज करा. So it's really giving a good result and I am very happy with the both the product. दोघांचा यूज वेगवेगळा आहे. आता मी फटाफट सगळे केस सरळ करते आणि मग आपण निघूया. मी निघालेलो आहोत नावजाला जायला. मी रेडी झालेली आहे. बाय the way मी जास्त केस असं काही केलं नाहीये, पण मी मागून गजरा लावले. तुम्हाला मी फोटो इथे टाकते किंवा दाखवते. आणि दुसरं म्हणजे गळ्यात छान असं घातलं. आज मी बरंच घातलं, नाही तर मी हार आणि हे मोठं मंगळसूत्र एक साथ नाही घालत, पण आज मी घातले कारण की असं साऊथ इंडियन लुक आहे. आणि ही सफेद गाठी जी आहे ती मोठ्या मम्मीनी आम्हाला चौघींना पण दिली आणि चौघींनी पण आज आम्ही ही सुंदर घातली आणि ती छान वाटते, व्हाईटवर असं मस्त वाटतं ते. So this is how I am looking today. कशी दिसते मी?
तयारी करायला चार तास घेतल्यानंतर मग चांगलंच दिसणार कोणीही.
ह्याच्या आधी मी जेव्हा पण आ- येते ना सकाळपासून, तुझ्या केसात हाय गजरा, न करू नको लई नखरा, अरे ना हेच गाणं आहे ना, हे गाणं सध्या
तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लय नख.
शुभमला क्वचितच अशी गाणी असतात जी खूप जास्त आवडतात आणि रिपीटेडली तो बोलत जातो, त्यातलं हे एक गाणं आहे. आणि आज संध्याकाळी मैफिल रंगणार आहे, कारण की भजन म्हणजे सगळेजण एकदम फुल प्रिपरेशन मध्ये आहेत ह्या वेळेस, त्याच्यामुळे धम्माल असणार आहे. पण माझं असं होतं की आजचा व्हिडिओ आणि उद्याचं विसर्जन जे आहे तो एकच व्हिडिओ ठेवायचा. सो मे बी मी भजनाचा जो व्हिडिओ असेल तो मी एक वेगळा व्हिडिओ करेन, म्हणजे तुम्हाला कधीही असं वाटलं ऐकावं असं तर तुम्ही एक तो नॉर्मल व्हिडिओ ओपन करून सुंदर पूर्ण व्हिडिओ भजनाचा आनंद घेऊ शकतात. पण आज मैफिल रंगणार आहे आणि मज्जा येणार आहे, धम्माल करणार आहेत आम्ही, त्यात डान्स पण होणार आणि खूप काय काय. So you guys stay tuned. आता आपण फटाफट जाऊया आणि मस्त दर्शन घेऊया. आम्ही आलोय मामा, तू येणार होता
आता आता नाही होऊ शकत.
<laughs> आणि हितूचा फोन मला दोनदा रिसीव्ह नाही करता आला. काय बोलली मग, झालं का, बॅगा आल्या? ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये केलं ते इथे कळणार नाही. पण काय, हॅलो, आम्ही नावझेवरून आलोय घरी, बरंच लेट झालं, पेट्रोल टाकायचं होतं पण ते पण काम आमचं झालं नाही, लाईटच नव्हती आणि आरती सुरू झालेली आहे, ऑलमोस्ट एंडिंग चालू आहे. आता फटाफट जातो.
हे तुमचं प्रेम आहे माझ्यावर माहिती. एवढं नको प्रेम, बापरे, ते होतून जाईल माझ्याकडे.
अरे सगळ्यांना द्यायचं आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. आणि आज दुसरा दिवस आहे. काल रात्री जी धमाल केली, अरे बापरे, म्हणजे ऑलमोस्ट दोन तीन वाजले आम्हाला झोपायला. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, खूप सुंदर तो पण व्हिडिओ झालाय तो. मे बी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बघायला मिळेल, नक्की बघा. खूप धमाल केले आम्ही. आज सकाळी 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 नाही उठलो, खूप लेट उठलोय आम्ही. आणि उठल्यानंतर मी जस्ट थोडंसं चहा बिस्किट खाल्लंय आणि आता मी जाते घरी, कारण की जेवण बनवायचं आहे. शुभमची तर अजून आंघोळ पण बाकी आहे. आज मी सिंपल अशी सुंदर अशी साडी घातलेली आहे आणि गळ्यात पण एकदम नॉर्मल, सगळं काही एकदम नॉर्मल, कारण की आज विशेष असं काही नाही आहे. संध्याकाळी मस्त विसर्जन असणार आहे आणि आता आपण तिकडे जाऊया, जेवणाची तयारी करू आणि मस्तपैकी एन्जॉय करू. काल शुभमने खूप सुंदर ढोलकी पण वाजवले, ती पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो पुढचा व्हिडिओ बघायला बिलकुल विसरायचं नाहीये, ठीक आहे. तुझा बाप्पा दाखव, तुझा बाप्पा कुठे आहे?
ठीक आहे.
हे दोन्ही पण बाप्पा अद्वितीने बनवलेत.
हा काय नाही, नेक्स्ट इयर तू बनव.
हम्म.
वा.
पण मला तर गणपती बाप्पा बनवताच नाही येत.
नाही येईल ना, शिकायचं आपण की मग येणार आपल्याला. आज आपली स्पेशल भाजी आहे शिराळा, वटाणा, अजून काय ग, वांगी आहेत त्यात सगळं.
वांग वांग.
आणि ही सुप्रिया काकू करणार आणि ही काकू स्पेशल भाजी बनवणार आहे आलूचं फतफद. ओके नव्या नऊची आता सकाळ झाली आमच्या.
वाटाण्याचा गोल.
वटाण्याचा गोलदाना काल नाचलो, आज आमच्याकडे भाजी आहे ती.
ए, जा नाही तर मग जेवायला ते सांगतील तुला.
अगं त्याही आंघोळ तर व्हायला पाहिजे ना यांची. मला सांगत आलेली काकू काकाला व्हाईट केस आले ना तिकडे सगळ्यांना सांगायला माई काकाला. काकी काल आपण काय काय केलं इथे सांग सगळ्यांना. ए थांब ना, आम्ही ब्लॉग बनवू दोन मिनिट. रामाचं वरदान एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. ये थोडस बोल.
गॅस पेटवला का? हो. आम्ही चाललो आता.
तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा.
आता झालं त्यांचं पण काय एक तिकडून.
टाकत राहू ना,
लागेल लागेल सगळं लागेल.
टाकू ना.
हा, वाफेत बरोबर आहे.
तूप टाकला ना तर रवा किती भाजला ना तरी लगेच सफेद होतो.
सुंदर असं जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि आम्ही इथे शिरा करायला घेतलाय. मस्त शिरा पण रेडी झालेला आहे ऑलमोस्ट. आणि आता बाकी सगळे हॉलमध्ये, तुम्ही आता बाहेर जा, काय काय चाललंय ते बघून घ्या. तिथपर्यंत आम्ही आमचा शिरा रेडी करतो. गॅस चालू आहे.
असं असं घे.
तू कम्फर्टेबल झाला?
हा, आणि हात तुझा पुढे बघतो.
ओके.
हा, त्याच्या मूर्ती. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया मोरया.
कान्हा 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 माझ्या मना वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय मोरया.
गणपती बाप्पा गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. इथे सांभाळून इथे.
इथूनच जाऊ दे सर. इथं आहे थोडासा जाईल. इथं आलाय तसं.
हा, तिकडे नका जाऊ, तिकडे. हा.
फोटो करायचे, फोटो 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 फोटो.
चल जाऊ डोंगरी.